आज करूयात प्रत्येकाचे फेवरेट cheese corn sandwich. अगदी सोपी रेसिपी आहे आणि एकदम पटकन अगदी 15 मिनटात हे सँडविच तयार होतात. तर हे सँडविच कसे करायचे ते आपण बघूयात. तर सगळ्यात आधी ज्या स्टफिंगमध्ये मी भाज्या वापरणार आहे त्या सगळ्या आधी भाजून घेणार आहे, म्हणजे हलकं बटरमध्ये परतवून घ्यायच्यात. तर अगदी अर्धा चमचा मी इथे बटर घेतलं आणि शिमला मिरची मी इथे एक मीडियम साईजची शिमला मिरची अशी बारीक कट करून घेतली, ती हलकी बटरमध्ये परतवून घ्यायची. बटर वापरायचं नसेल तर इथे तेलही आपण इथे वापरू शकतो. अगदी 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचे. आता ही शिमला मिरची बघा हलकी मऊ झाली, आता ही बाजूला काढून घेतली. आता पुन्हा अर्धा चमचा बटर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये टोमॅटो भाजून घ्यायचे आहे. टोमॅटो मी इथे एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे. आता या भाज्या किती घ्यायच्या हे आपल्या आवडीवर आहे, आपल्या आवडीनुसार आपण प्रत्येक जी भाजी आहे ती कमी जास्त करू शकतो. आता काही जण सँडविच करताना ना या जे काही स्टफिंगच्या भाज्या आहेत त्या भाजून नाही घेत, तर हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे. पण मला असं वाटतं घरात जर लहान मुलं सँडविच खाणार असतील ना तर भाज्या सुरुवातीला अशा भाजूनच घ्यायच्या, थोड्याशा तेलात परतवून घ्यायच्या आणि मग त्या स्टफिंगसाठी वापरायच्या. त्यामुळे आवडीने जास्त सँडविचेस जरी खाल्ले ना तरी पचायला अगदी हलक्या पडतात. आता पुन्हा मी अर्धा चमचा बटर घेऊन एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून तो भाजून घेते. कांदा फक्त हलका सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता आपल्या सगळ्या भाज्या भाजून झालेल्या आहेत. मी इथे कॉर्न घेतलेले आहेत, कॉर्नसुद्धा मी इथे उकडवून घेतले आहेत आणि हाताने हलके चिरडून घेते. फक्त हाताने थोडेसे कुस्करून घ्यायचे आहेत ते. आता या ज्या भाजलेल्या भाज्या आहेत आपण सगळ्या एकत्र करूया. कॉर्न असे कुस्करून घेतल्यामुळे ना प्रत्येक दाना दाना असा वेगळा होत नाही, सगळ्या स्टफिंगसोबत एकजीव होतो तो चांगला. आता यामध्ये मी घालते 1 चमचा chilli flakes आणि 1 चमचा oregano. जर असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. इथे मी अमूलचे 3 cheese cubes घेतलेत, ते चीज आता मी किसून घेते.
cheese किसून घेतलं की यामध्ये घालायचं आहे 2 चमचे tomato ketchup, अगदी चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा मी इथे लाल तिखट वापरते. जास्त स्पायसी सँडविच नाही करणार आहे मी. जर लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची अगदी बारीक चिरूनसुद्धा इथे वापरू शकता. चला आता आपले सगळे इन्ग्रेडियंट्स झालेले आहेत. आता फक्त हे मिक्स करायचं आहे चांगलं. तर आपलं चीज कॉर्न सँडविचचं जे स्टफिंग आहे ते तयार आहे. आता आपण सँडविचेस भरून घेऊयात. तर इथे मी 4 ब्रेडच्या स्लाइस घेतलेत आणि त्याला थोडं थोडंसं tomato ketchup लावून घेते. आता जे आपण स्टफिंग तयार केले ते 2 ब्रेडच्या स्लाइसवर ठेवूया. हे सँडविचेसवर दुसरे ब्रेड ठेवून मी सँडविच मेकरमध्ये हे भाजून घेते. आता हे सँडविचेस करताना ना सँडविच मेकर पाहिजेच असं नाही आहे, आपण हे तव्यातसुद्धा भाजू शकतो. तर हे बघा, सँडविचेस हे भाजून झालेले आहेत. याला मी थोडं थोडं वरून बटर लावते आणि त्यानंतर आपण हे सँडविच खाऊ शकतो.
तर अशा प्रकारे आपले हे पटकन होणारे cheese corn sandwich तयार आहेत. स्टफिंग आपण हे आदल्या दिवशीही करू शकतो. नेक्स्ट डे फक्त भरायचे, भाजायचे आणि खायचे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा आणि कशी होते हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर meals by sukeshini या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.